नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोराळे मायणीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो टॉपचे नंदी आले आहेत. तसंच मित्रांनो आजच्या मैदानात दशम हिंदकेसरी बकासूरसुद्धा दाखल झाला होता. आणि आज आपण बघायला गेलो तर bakasur आणि वजीर पळणार अशी चर्चा होती, परंतु मित्रांनो आज bakasur पळाला तो laxmanrao. मित्रांनो laxmanraoला सुद्धा जबरदस्त स्पीड आहे. तसेच मित्रांनो आज गट क्रमांक 20मध्ये ही गाडी पळाली. गट क्रमांक 20मध्ये दोनच गाड्या पळाल्या आणि मित्रांनो चांगली अशी लढत झाली. शेवटी निकाल घेतला तो दशम हिंदकेसरी बकासुर आणि laxmanraoने. आणि मित्रांनो सेमीमध्ये ही गाडी कोणत्या सेमीमध्ये पळेल ही सुद्धा व्हिडिओमार्फत अपडेट देईल. आणि मित्रांनो जबरदस्त असं स्पीड आहे गाडीला, भरपूर दिवसांनी गाडी पळाली. तर मित्रांनो bakasur आता कोणत्या सेमीमध्ये पळेल ही थोड्याच वेळात तुम्हाला अपडेट घेऊन येईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. bakasur आणि laxmanraoला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच आजच्या मैदानात आलेल्या नंदींनासुद्धा खूप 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 शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि मित्रांनो 16 तारखेला bakasurचा पायरा कोण आहे ही अखंड महाराष्ट्रात चर्चा चालू आहे, परंतु मित्रांनो मला वाटतं ते आपल्याला त्या मैदानातच कळेल, कारण पायरा गुपित असतो, मामा नियोजन करतात. तर चला आता व्हिडिओ एंड करूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.